नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत अर्ज केला, पण कंपन्यांची निवड अजून झाली नाही. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, कारण तुमच्या मनातील सगळ्या शंका आज दूर करणार आहोत. बांधवांनो, तुम्ही वाट पाहताय ना, काळजी करू नका, कारण नवीन कंपन्यांची लिस्ट महावितरण लवकरच जाहीर करणार आहे. सरकार कंपन्यांची गुणवत्ता तपासत आहे, त्यामुळे उशीर होतोय, पण खात्रीशीर तुम्हाला पंप मिळेल. बांधवांनो, लाभार्थ्यांना लवकरच नवे पर्याय उपलब्ध होतील, त्यामुळे तुम्हाला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बांधवांनो, आता पुढे काय? बांधवांनो, तुम्हाला यापुढे करावयाच्या जी गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्हाला थोडी सूचना म्हणजे कल्पना आणून देतो. बांधवांनो, महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवा. तुमची अर्जाची स्थिती नियमितपणे तपासा. कंपनी निवडीसाठी येणाऱ्या सूचनांचे पालन करा. बांधवांनो, तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज केलाय त्या ठिकाणी फोन लावून त्यांच्याशी अपडेट मिळवत राहा. बांधवांनो, शेवटचं आणि महत्त्वाचं, माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.